महाराष्ट्रातल्या सकळ जनतेकडून हे एक आध्यात्मिक प्रयास चालू आहे. या आध्यात्मिक प्रयासाचा उद्देश म्हणजे महाराष्ट्रावर पुन्हा पुन्हा बार बार हे दुष्काळरूपी संकट येत आहे, त्या संकटाचं निर्मूलन करण्याकरता हा एक आध्यात्मिक प्रयास आहे. आणि आध्यात्मिक प्रयास याचं कारण म्हणजे सुगाव इथून का सुरू झाला हा तुम्ही असा प्रश्न विचारला होता. मी एकेवेळी पूर्व इथं सुगावला गंगाजळ घेऊन आलो होतो आणि इथं अभिषेक करताना पाऊस पडला. ही छोटीशी लहान घटना होती, पण मला आध्यात्मिक एक महान क्रांती करण्याची मधून एक प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेनं सकळ जनतेचा संकल्प आणि माझा संकल्प सकळ इथल्या अधिष्ठात्री देवी देवता यांच्या आशीर्वादानं हा संकल्प पूर्ण व्हावा याकरिता आज ही सुरुवात होत आहे. या यात्रेचं स्वरूप आहे, आम्ही इथून महाराष्ट्र जनतेच्या वतीनं इथल्या सगळ्या देवी देवतांच्या वतीनं आशीर्वादानं एक कळश घेऊन जात आहोत आणि येताना मा गंगेचा आता कळस भरून तिथून संगमावरून प्रयागराज स्थित जे गंगा जमुना सरस्वती आहे त्या संगमाचं पाणी जल हे आपण इथून घेऊन येणार आहे. रस्त्यानं जेवढे आपले पौराणिक आध्यात्मिक स्थान भेटतील, जे ज्योतिर्लिंग असतील, आदिशक्तिपीठ असतील अथवा अन्य अवतारित महापुरुषांचे जे स्थान आहेत त्यांच्या ठिकाणी महाअभिषेकाचं आयोजन केलेलं आहे. ते अभिषेक करत करत हा कळस पूर्ण महाराष्ट्रात प्रवेश करेल. म्हणजे उज्जैन, ओंकारेश्वर, काशी, अयोध्या आणि त्र्यंबकेश्वर, देहू आळंदी, पंढरपूर आणि आपली आराध्य कुलस्वामिनी तुळजापूर या ठिकाणी पण ह्या पवित्र गंगाजलाचा अभिषेक होईल आणि महाराष्ट्रावर जे दुष्काळ रूपी संकट आहे त्याचं निवारण होईल. म्हणजे विपुल वर्षा आणि आपल्याला जे हवं आहे तेवढं पाणी पुरवठा आपल्याला मिळेल अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला विश्वास आहे की ही चळवळ जी आहे ही पूर्ण रूपाने प्रभू परमात्मा आम्हाला साथ देऊन पूर्ण करतील. 20 दिवसाची आज इथून 9 मार्च 2019 या दिवसापासून सुरुवात होत आहे आणि 28 मार्च 2019ला इथंच सुगावमध्ये ही यात्रा पूर्ण होणार आहे. या यात्रेमध्ये जे देवी देवता आम्हाला जे वाटेमध्ये मिळतील त्यांचा अभिषेक होणार आहे.
मनातून ज्या गोष्टी आपण करतो श्रद्धेने करतो आणि श्रद्धा हा विश्वासाचा विषय आहे. आपण एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवला तर त्या श्रद्धेच्या माध्यमातून या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही एक घटना आहे, ही अपेक्षा आपण प्रत्येकजण आपण देवतांना मानत असतो, आपण त्या श्रद्धेनं त्या गोष्टीकडे बघत असतो. तर या गोष्टीचा संकल्प आमच्या गावातनं असा झालेला आहे की महाराष्ट्रावर हे कायमस्वरूपी संकट पाण्याचं संकट राहिलेलं आहे. तर आमच्याच गावचे भूमिपुत्र महाराज हे तिकडे प्रयाग, काशी, विश्वनाथ तिकडे राहतात आणि जवळपास त्यांनी 15-20 वर्षापासून तिकडे त्यांचा अभ्यास चालू आहे. तर ते त्यांना भेटल्यानंतर एक आमच्या मनातून इच्छा पूर्ण अशी अपेक्षा झाली की बुवा पाण्याचा प्रश्न आहे, महाराज असा असा विषय काय करावा लागेल. तर महाराजांनी संकल्पना अशी मांडली की आपण प्रयागवरनं पाणी आणू. आम्ही जवळपास 400 लोक आमच्या आजूबाजूच्या गावातील असतील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, पूर्ण महाराष्ट्राभरातून हे लोक आमच्या सोबत आहेत. आणि निघाल्यानंतर सगळ्या गोष्टीचं नियोजन करून आम्ही निघालो आहोत आणि एक शेतकऱ्यासाठी हा चांगला
दिंडी जी काढलेल्या या दिंडीच्या मागचा उद्देश असा आहे की वारंवार लातूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट पडत आहे, तरी या दुष्काळाच्या सावटामुळे एक महाराजांनी आम्हाला संकल्पना मांडली. त्या संकल्पनेत असं व्यक्त केले की आपण हे जर असं एक परिश्रम राबवू, अशी एक दिंडी काढू, गंगेचं आपण तीर्थ घेऊन येऊ इथं लातूर जिल्ह्यामध्ये. अशा काही कार्यक्रमामुळं आपला दुष्काळ जे आहे दुष्काळात निवारण होईल.
या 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 या.
या गावातील महाराज आहेत संजय महाराज, यांनी यापूर्वी या गावामध्ये जल आणलं होतं आणि त्या जलाचा गावातील मंदिरामध्ये अभिषेक केल्यानंतर पर्जन्यवृष्टी झाली. त्या अनुषंगाने त्यांच्या लक्षात असं आलं की बाबा गंगाचं जल जर आम्ही इथं अभिषेक केला तर पर्जन्यवृष्टी होऊ शकते, अशी त्यांच्याबाबत ग्रामस्थांची चर्चा झाल्यानंतर त्यामधून सर्वांना.